मी प्रकाश मुकणे सिंगर. तर मित्रांनो, आज माझ्या गाण्याची शूटिंग चालू आहे तर माथेरानमध्ये आणि डायरेक्टर आणि मोठे सर बरं सर, हे आपले दीपक भाऊ आहेत.
हॅलो.
याला ओळखत असाल तुम्ही ओळखून घ्या, आताच बघत असाल तर. आणि आपल्या बाई आहेत हिरोच्या घरवाली आणि त्यांना स्वयंपाक बनवला स्पेशल आणलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आमच्या गाड्या आहेत जंगलामध्ये माथेरानला. आणि मित्रांनो, हे आपले राजेश वाघमारे, हे हिरो आपले आहेत, गाण्याचे हिरो.
ते ही गाणं बंद कर ना, त्याला आवाज आला.
आणि आपले साईड हिरो
हिरो
डान्सर, आणि त्यांचा आता प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस करतात ते.
ही बंद करा.
तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. अजून काही बाकी असेल तर सगळंच करा.
हा गाणं बोला.
चला,
पहिल्यापासून ना.
हा.
थोडा मोर पहिल्यापासून ऍक्टिंग ना.
लाव ना.
दुसऱ्या पण आता हा लगेच स्टेप बाय स्टेप आधी वन टू थ्री फोर one three
मोठा परत मागा ये, मागायचे परत. हा, three four.
four थोडासा टर्न. हा आणि मग हा हा आणि मग लगेच आणि त्यानंतर मग हिरवी मग
<laughs>
मग आपण.
दिसूला भारी तू गोरे गोरे सोरे, तुझ्या व दिल मना अनाव सोरे. दिसूला भारी तू गोरे गोरे सोरे, तुझ्या व दिल मना अनाव सोरे. मा तुनाच मैतर आहा वसोरे, तुनाच मैतर आहा. मा तुनाच मैतर आहा वसोरे, तुनाच मैतर आहा.
हाय हिरानो. <laughs>
बाजारात मला हा तू दिसनी सोरे तू दिसनीस, आता मला सांग काही इसरनीस. बाजारात मला हा तू दिसनी सोरे तू दिसनीस, आता मला सांग काही इसरनीस.
आईस पाठी हातीर सोरा किशी अखी मा तुला खरा.
हा तसा पदर यायला पाहिजे. हा असा. हा
आईस पाठी हातीर सोरा किशी अखी मा तुला खरा. आईस पाठी हातीर सोरा किशी अखी मा तुला खरा. तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा. तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा.
कोणत्या साईडला पहिली करते तू? तुम्ही कोणत्या साईडला पहिले करता? या साईडला तुम्ही सगळ्यांनी पहिले करा. हा परत वेळा मार्किंग एक वेळा लाव.
कॅमेरालाच बघ.
हा
तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा. तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा.
ब्लर नाही
गाणं एक नंबर आहे, डायरेक्ट हिट करेल.
गाणं तुम्ही फक्त साथ नका सोडा, माझ्या बस झाले.
आता सामान
समजलं ना?
या या प्रोड्युसर तिकडेच.
पायी घसरील मला तू धरशील, आहास प्रकाश मला सांभाळशील.
चालू नाही गेलं.
पायी घसरील मला तू धरशील, तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा.
मग
तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर.
अरे बाबा, तुम्ही मला लाजवताय, दुसरं काय नाही बा.
पायी घसरील मला तू धरशील, आहास प्रकाश मला सांभाळशील.
चालू नाही केलं.
पायी घसरील मला तू धरशील, तू मनात मैतर आहास सोरा, मनात मैतर आहा.
मग
तू मनात
अरे बाबा, तुम्ही मला लाजवताय, दुसरं काय नाही बा.
रे का ती हात खोला. हा ओके ठीक आहे, उतर. काय हरकत
चक्कर आली.
भरपूर काही.
पकडायला राहता. ओके. थोडं जवळ ये ना.
बस.
बस, नाही लागणार. अरे चल. आता भारी आलता. काय तू थांबू नको ना, थांबू नको, थांबू नको.
मित्रांनो, शूट चालू आहे. हिरो आहे तिकडे आणि माथेरान गाडी ट्रेन आलेली आहे. तर बघा तुम्ही,
घाबरू नको, समोर चाला.
तर बघा मित्रांनो. ओ जरा हात लावू दे. आलो आलो आलो.
दिसूला भारी तू गोरे गोरे सोरे, तुझ्या व दिल मना अनाव सोरे. दिसूला भारी तू गोरे गोरे सोरे, तुझ्या व दिल मना अनाव सोरे. मा तुनाच मैतर आहा वसोरे, तुनाच मैतर आहा. मा तुनाच मैतर आहा वसोरे, तुनाच मैतर आहा. बाजारात मला हा तू दिसनी सोरे, तू दिसनीस. आता मला सांग काही इसरनीस. बाजारात मला हा तू दिसनी सोरे, तू दिसनीस. आता मला सांग काही इस.